पैसे कमवले पाहिजे, पैसे प्रत्येकाने कमवले पाहिजेत. तुमच्या प्रत्येकाकडे तुमचे प्रत्येकाकडे पैसे आले पाहिजेत, तुमची कुटुंब उभी राहिली पाहिजेत, सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या आहेत. महाराष्ट्र विकून नाही. आज बाहेरच्या राज्यांमध्ये आपल्याबद्दलची काय बोलले जातं पाहिजे, अत्यंत लाज वाटते मला, लाज. हे कोण आहेत लोक म्हणे purchasable commodity, विकत घेणार येणारी माणसं, विकत घेता येणारी माणसं. ही आपली प्रतिमा आहे. मी जे सतत सांगत आलो, अरे सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र या हिंद प्रांतावरती तो विकला जातो, तो बिकाऊ आहे, त्यातली माणसं विकली जातात. आपलं सगळं जमीन बिमीन सगळं भाषा बिषा सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो, असा आपण आपला महाराष्ट्र आहे. कशासाठी पुतळे ठेवायचे शिवाजी महाराजांचे? डेकोरेशन म्हणून. या गोष्टी शिकवल्या या माणसाने आम्हाला. म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी स्वतःचा राजशब्द कोश काढणारा हा माणूस, ज्याने तुम्ही मराठीत बोललं पाहिजे म्हणून सांगितलं, त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय, आमच्या जमिनी घालवतोय, आमचं सत्व घालवतोय, आमचा स्वाभिमान घालवतोय.